नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
कुपवाडमध्ये निरंकारी बहुउद्देशीय वस्ती संघातर्फे किल्ला स्पर्धेचे बक्षीस वितरण उत्साहात संपन्न. कुपवाड शहरातील निरंकारी बहुउद्देशीय वस्ती संघाच्या अध्यक्षा सौ सुनीता रुपनर यांच्या पुढाकाराने यंदा बालचमूचा आनंद द्विगुणित व्हावा म्हणून दिवाळीचे औचित्य साधून किल्ला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत कुपवाड शहरातील बऱ्याच स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. या किल्ला स्पर्धेचे परीक्षण किल्ले तज्ज्ञ शिक्षक विजय कोळेकर यांनी केले. किल्ला स्पर्धेचे बक्षीस वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी निरंकारी बहुउद्देशीय वस्ती संघाच्या अध्यक्षा सौ सुनीता रुपनर, किल्ले तज्ज्ञ शिक्षक विजय कोळेकर, संतोष रुपनर, स्वाती रुपनर, सुजाता शिवजूळ, स्वाती सुतार, राणी गडदे, सुनंदा रानगे आदीसह बहुसंख्य महिला स्पर्धक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा तोडकर यांनी केले. शेवटी आभार सौ सुनीता रुपनर यांनी मानले.